वीरा अशी बाबांना अचानक बाय करून कुठे चालली आहे हे कळेलच तुम्हाला. हाय, हॅलो, नमस्कार, मी वृषाली. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका मिनी व्लॉगमध्ये.
कुठे चाललो आम्ही पण तिकडे?
तर खूप महिन्यांपासून वीराला तिच्या पणजोंची आठवण येत होती आणि आज आई बाबा पण चालले होते, मग त्यांच्याबरोबर आपण पण जाऊया असं म्हणत मी, वीरा आणि आजी आजोबा तिचे असं आम्ही चाललो होतो. हे इकडे ब्रिजचं काम बघा कसं चालू आहे ते, असं खरंच वेगवेगळं वाटत होतं. कोल्हापुरात आलो, कोल्हापुरातनं आम्हाला पुढची गाडी मिळाली, पण पार्सलची गाडी होती. पार्सल उतरेपर्यंत ह्या राजपुरुष हॉटेलचा ना जरासा स्नॅप घेतला, बघू कधी जेवायला जायला मिळते ते. आणि इकडे आमची खाद्यभ्रमंती सुरू होती. पंचगंगेचे असं शांत पाणी बघून ना जरा मनाला बरं वाटलं आणि पंचगंगेला टाटा बाय बाय करत आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर इथे सनसेटचं जो काही होत होता, सूर्यास्त होत होता, त्यामुळे असं छान पिवळसर असा प्रकाश पडला होता सगळीकडे. तो जे माझ्या कॅमेऱ्यामध्ये घ्यायची धडपड चालली होती, पण तो काही येत नव्हता, कारण रस्त्यावरचे खड्डे, त्याच्यामध्ये वीरा, अशामुळे येत नव्हता. वीराची झोप मात्र इथे छान झाली होती. मलकापुरात पोटोबा केला, कारण भूक भरपूर लागली होती. मलकापुरात इथे वडापाव खाल्ला. मलकापुराच्या स्टँडवर हे असं छान असं त्यांनी डेकोरेशन केलं होतं, ते बघून बरं वाटलं. आणि मग परत वीराची इथे मलकापुरातला खाऊ घेतला होता, तो खाद्यभ्रमंती सुरू झाली. बराच तास प्रवास सुरू होता, जवळजवळ 5 तास लागतात कोल्हापूर ते ratnagiri यायला. त्यामुळे वीरा आता शेवटी शेवटी कंटाळली होती, सीटवरनं खाली उतरली होती आणि खाली उतरून तिचे असे काही काही खेळ सुरू होते. आजी तिकडे पलीकडे बसली होती आणि मी इकडे होते, तर मध्येच मान हलवून दाखव आणि असं सगळं चालू होतं. कंटाळा तर आला होता बराचसा प्रवास करून, पण घरी गेल्यानंतर हे जे काही वीराचा आनंद चालू होता ना मांजराला बघून, तो बघितल्यानंतर प्रवासाचा थकवा जो काही होता तो निघून गेला, कारण ती खूप एक्साइटमेंटमध्ये सगळं तिचं मांजर, कुत्रा, पणजोबांना भेटून खूप आनंद झाला होता. त्यामुळे अशी मजा मजा तिची चालू होती. प्रत्येकाला इथे काही ना काहीतरी सांगायचं होतं, मामाचं लक्ष नव्हतं तर ओरडून ओरडून सांगत होती. आणि रात्री अशा छान गप्पा मारत दिवस संपवला. तुम्ही फॉलो करायला विसरू नका. बाय.